ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नाही, हा एक जो म्हणजे 12 किल्ले आज युनेस्कोनं वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये घेतले, हा म्हणजे देशाच्या दृष्टीनं खरं म्हणजे ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. जे शिवभक्त आहेत आणि जे शिवप्रेमी आहेत त्यांना नक्कीच एवढा मोठं हे म्हणजे युनेस्को जी जगातली संस्था आहे त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची दखल ती त्यांनी घेतली आणि त्यांना तो दर्जा वर्ल्ड हेरिटेजचा साईटचा दर्जा दिला. नक्कीच शिवप्रेमी म्हणून, शिवभक्त म्हणून एक मनापासून अभिमान, मनापासून आनंद या गोष्टीचा आहे. यामुळं बऱ्याचशा त्या किल्ल्यांना एक वेगळी ओळख याच्यामुळं जगभरामध्ये आपल्या मिळालेली आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आणि त्यांचे गड जे होते ही युनेस्कोच्या या निर्णयामुळे जगभर आता ते प्रदर्शित प्रसारित होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील किंवा जे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, मी यांचं मनापासून म्हणजे सर्व शिवभक्तांच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो या दोघांचेही. त्यांनी जे काही प्रयत्न केले यासाठी त्या बाबतीमध्ये. आणि आपण बघा, मध्यंतरीच्या काळामध्ये शिवाजी महाराजांची वाघनखं भारतात आली आपल्या सगळ्यांच्या दर्शनासाठी. आता हा निर्णय युनेस्कोनं आज आपल्यासाठी घेतला, म्हणजे पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातनं आणि देवेंद्रजींच्या माध्यमातनं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य होतं, स्वराज्य स्थापनेचं जे काही त्यांनी दिलेलं जे काही योगदान होतं त्याचे आज सुद्धा ते पुढे नेण्याचं, म्हणजे शिवाजी महाराजांचं संपूर्ण जो इतिहास आहे तो जगभर नेण्याचं काम आज या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून झालंय. आणि नक्कीच मी मनापासून म्हणजे आनंद, आपल्या जिल्ह्यातला प्रतापगड सुद्धा याच्यामध्ये आज आलेला आहे, ह्याचा नक्कीच आपल्याला सर्वांना मनापासून आनंद आहे.